जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन. कॅफेच्या नावाखाली शहरात सुरू असणारे गैरप्रकार रोखण्यासाठी यापूर्वीच लोकप्रतिनिधी म्हणून आमदार सुधीर गाडगीळ यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना समक्ष भेटून सांगलीतील गंभीर परिस्थितीची माहिती दिली होती आणि त्यावर कडक कारवाई होण्यासाठी पत्र दिलं होतं. त्यांनी विषयाचं गांभीर्य ओळखून कडक कारवाई करण्याची सूचना प्रशासनाला दिली होती. मात्र पुन्हा कॅफेच्या नावाखाली गैरप्रकार सुरू झालेले आहेत. महानगरपालिका आणि पोलिसांच्या नाकर्तेपणामुळे पुन्हा पुन्हा होणारे हे गैरकृत्य निंदनीय आहे आणि त्यामुळे या सर्व प्रकरणाचा निषेध करण्यासह या घटनांची सखोल चौकशी करून बेजबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आमदार सुधीर गाडगीळ यांनी केली आहे. याबाबत त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांची भेट घेऊन शहरातील सर्व कॅफेंची तपासणी करण्याची मागणी केली. आमदार गाडगीळ यांनी निवेदनात म्हटलंय की शहरातील गल्लीबोळात कॅफेचे पेव फुटलंय. याबाबत प्रशासनाने कार्यवाही करण्याबाबत मी सातत्यानं पाठपुरावा करत आहे. नुकते शहरातील एका कॅफेमध्ये अल्पवयीन मुलीवर तिला कॉफीमधून गुंगीचं औषध देऊन अत्याचार केल्याचा प्रकार घडलाय. शाळा आणि महाविद्यालयाच्या परिसरात कॅफेचं पेव फुटलंय. या कॅफेमध्ये गैरप्रकार चालत असल्याच्या तक्रारी आल्यानंतर लगेचच आपण पोलीस यंत्रणेसह गृहमंत्र्यांना पत्रव्यवहार केला होता. कॅफेमध्ये लैंगिक उत्तेजना निर्माण करणारे औषध, नशा करण्याच्या वस्तूच पुरवल्या जातात. याच्या आहारी अनेक तरुण तरुणी जात आहेत. हा प्रकार अतिशय गंभीर असून कॅफेतील गैरप्रकारांना आळा बसेल अशा प्रकारची कडक कारवाई करणं गरजेचं आहे. शाळा, महाविद्यालय तसेच कॅफेच्या परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे लावावे. दामिनी आणि निर्भया पथकाने सक्रिय राहिल्यास अशा प्रकारांना पायबंद बसेल. संबंधित कॅफेनी कायदेशीर सर्व परवानग्या घेतल्याची तपासणी करावी. जिथे गैरकृत्य आणि अनियमितता असेल त्या कॅफे चालकांवर गुन्हे नोंद करण्याची मागणी आमदार सुधीर गाडगीळ यांनी केली आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.